नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजपासून मी नवीन व्हिडिओ सुरू केलेला आहे. माझा व्हिडिओ हा पहिलाच आहे. बघा, मी आज अंगण आणि वटापासून सुरुवात केलेली. मी अंगण साफ केलेलं आहे, मी आता वटा साफ करते. आणि ही माझी तुळसा वृंदावन आहे. मी काही वृंदावन बनवलेलं नाही आहे, मी फक्त कुंडीत तुळस लावलेली आहे. बाजूला मी शेवंतीचं पण झाड लावलेलं आहे. मी ते साफ केलं आणि आता मी आता घरात आली आणि आता घर झाडते. माझं हे 2 रूमाचं घर आहे. हे बघा, मी हळूहळू माझं घर साफ करते. 2च रूम आहेत माझे. हे बघा, माझ्या आयुष्याचे छोटे छोटे क्षण मी तुमच्यासमोर शेअर करणार आहे. माझा पहिला व्हिडिओ बघा. हे बघा, सकाळच्या दिव्यांची वेळ झालेली. मी आता दिवे लावते. हे बघा, हे तीन तीन दिवे लावून घेतलेले मी आता ताटात घेते. हे बघा, 3 दिवे लावते मी आता. हे एक दिवा तुळसला, एक दाराला आणि एक माठाजवळ लावते मी. रोज नेहमी 3 दिवे लावते मी. हे बघा, पाणी घेतलं मी आता. तुळसाबाईला घालायला पाणी घेतलेलं आहे मी. आता पहिले मी हांडा माठाची पूजा करणार आहे. मग माझ्या घरी माठ आहे, पण माझं लहान बाळ आहे ना, तो माठ ओढून घेतो, म्हणून मी हांडाच ठेवलेला आहे. मग माठाजवळ दिवा लावला की पितृदोष कमी होतात घरातले, म्हणून मी नेहमी पाण्याजवळ दिवा लावते. हे बघा, मी आता दरवाजाची पूजा करते, म्हणजे त्याला उमरट म्हणतात. मी नेहमी लाल कुंकवाने दोघी साईडला स्वस्तिक काढते, उजव्या आणि डाव्या बाजूला. हे बघा, मी दोघी साईडला कुंकवाने स्वस्तिक काढते. हे माझं रोजचंच काम आहे. हे बघा, मी आता दारची पूजा करते. दारची पूजा करते मी आता. दिवा लावला मी दरवाजाजवळ. दरवाजाला दिवा लावते मी सकाळी. रोज सकाळी दरवाजाला दिवा लावला की वाईट शक्ती घरात येत नाही आणि जी काही आपली दैविक शक्ती असते ना, ती आपल्या घरात प्रवेश करते. हे बघा, मी रांगोळीची स्वस्तिक पण काढते, पण मी तीच ती पांढरी रांगोळीची स्वस्तिक काढत नाही, कारण की त्याच्यात ना लाल कलर भरते. लाल कलर भरला की मग आपली जी काही स्वस्तिकचे जे काही नेम असतात ना, ती पांढरी नाही काढावी. तिला आहे ना, आपल्याकडे जर लाल कलर नाही राहिला ना, तर हळदी कुंकू आणि तिला लाल करायची असते. पांढरी रांगोळीने कधीच स्वस्तिक काढायची नाही, तिला पांढरी राहू द्यायची नाही, तिला कलरमध्ये रंगवायची. हे बघा, आता दरवाजाला तोरण पण बांधलं मी रांगोळीचं. हा माझा मनी प्लॅनचा वेल आहे. हे बघा, हा माझा मनी प्लॅनचा वेल आहे. हां, ही माझी तुळस आहे. मी काय वृंदावन केलेलं नाही, कुंडीतच तुळस लावलेली आहे. बाजूला शेवंतीचं झाड आहे माझं.
तुळसाबाईची पूजा करते मी नेहमी. तुळशीबाईची पूजा केली की वाईट शक्ती दूर जाते, संसारमध्ये चांगला आनंद मिळतो. ही माझी तुळसाबाई आहे.
सगळी पोतकली.
हे बघा, मी नमस्कार करते माझी तुळसला. सूर्याला पाणी घालते मी आता. सूर्यनारायणला पाणी घातलं की ते पाणी मी खाली नाही टाकू सांडू देत. मी खाली एका बादलीमध्ये पाणी झेलते आणि ते पाणी मी झाडांना टाकते, कारण की ते पाणी जर इकडे तिकडे उडलं ना तर दोष लागतात. आता मी अंगणमध्ये आलेली रांगोळी काढते. आज आहे ना मंगळवार आहे. मी ना दर मंगळवारी कळस काढते. हा माझा कळस आहे. जर तुम्हाला माझा कळस जर आवडला तर तुम्ही मला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, मग मी तुम्हाला दाखवेल कळस कसा काढायचा तो.
चमचन.
हा बघा, हा माझा कळस आहे. दर मंगळवारी मी अंगणामध्ये कळसच काढते. बघा, मी आता देवपूजा करते. हे बघा, देवपूजा करते मी आता. सगळे देव आहे ना एकत्र नाही गंगाळमध्ये टाकायचे बरं का, वेगवेगळ्या देवांची आंघोळ करायची. सगळ्या देवांची जर एकत्र आंघोळ केली ना काल सर्पदोष लागतो, म्हणून मी ना सगळ्या देवांची आंघोळ आहे ना वेगवेगळे करते. तो बघा, तो बाजूला माझ्या कुळस्वामिनीचा कळस दिसतोय ना तुम्हाला. माझी कुळस्वामिनी म्हाळसा देवी त्या साईडला बघा दिसतोय ना तुम्हाला. हां, तर मी दर मंगळवारी कळसचं पाणी बदलवते. हे बघा, मी आता शंभू महादेवाची पिंडाची आंघोळ घालते ना, तर एका छोट्या ताटलीमध्ये शंभू महादेवाची पिंड ठेवलेली आहे आणि छोट्या गडूमध्ये पाणी वेगळं घेऊन आंघोळ घालते. हे बघा, इथं ठेवले मी आता पिंड. हां, आणि बघा मी ना आई कुळस्वामिनीची ना रोज आरती करते माझी कुळदेवत्याची. आणि साईडला शिवलीला अमृत पण आहे माझं बघा. हां, चला मी आता आहे ना चहा करायला घेते. मी आता चहा करते, आलाची चहा करते मी, आलं टाकून आलाची चहा. मी आहे ना चहाच्या अगोदर आहे ना गरम पाणी पिते. गरम पाणी पिल्याने आहे ना वजन कमी होतं, म्हणून मी नेहमी गरम पाणी पिते. बघा, मी आता चहा घेते. आणि बघा, माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये लिहा.